Hi hello, welcome back to Prageet World. आज मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत छान असा व्हिडिओ शेअर करत आहे, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा, जेणेकरून तुम्हालाही माझ्यासारख्या अशा काही आयडिया घरच्या घरी करता येतील. तर आता सगळ्यांनाच माहीत आहे की दसरा आणि दिवाळी जवळ आली की सगळेच जण भरपूर अशी शॉपिंग करतात, कारण दसरा दिवाळी म्हटलं की खूप मोठा सण असतो. तर त्यासाठी सगळ्यांचीच भरपूर म्हणजे सगळीच प्रकारची तयारी चालूच असते. तर तसं म्हटलं तर आपण कपडे तर खरेदी करतो, त्यासोबत घरातील साफसफाई, फराळ, घरातील डेकोरेशनसाठी काही आयटम्स वगैरे आपण कलेक्ट करतो. तर घरच्या घरी आपण जास्त पैसे वेस्ट न करता कोणताही सण कसा साजरा करायचा तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर माझ्यासमोर ज्या दोन बॉटल्स आहेत तर ते मी घरीच फ्लॉवर पॉट बनवले होते. या काचेच्या बॉटल आहेत आणि त्यापासून मी हे असे छान असं त्याला पेंटिंग करून मस्त असं डेकोरेशनसाठी केलं होतं. आणि याच्या आधीच तुम्ही जे काही पाहिले तर ते म्हणजे जे कलरफुल पेपर्स असतात तर त्यापासून मी ते फ्लॉवर बनवले होते. आणि जे दुसरे टिया तुम्हाला आता दाखवत आहे येलो कलरचे, तर ते उलनपासूनचे मी असे फ्लॉवर बनवलेले होते. तर ते डेली यूजमध्ये मी तेच वापरत होते. पण यासाठी सुद्धा खर्च न करता माझ्याकडे आधीच जे काही हे फ्लॉवर्स तुम्हाला दिसत असतील आर्टिफिशियल फ्लॉवर्स, एक मागच्या वर्षी आणले होते गणपतीच्या डेकोरेशनसाठी, तर यावर्षी त्याचा मी काहीच उपयोग केलेला नाही आहे. आणि विकत न घेता मी घरच्या घरीच पहिले जे काही होते तर त्याचाच मी असं इथे वापर करते. तर अशा प्रकारे तुम्ही छान असं डेकोरेट करून घर आपलं कमी बजेटमध्ये मस्त डेकोरेट करू शकता. तर तेच फ्लॉवरचा वापर करून मी आता छान असं डेकोरेट केले आणि पहिल्यापेक्षा तुम्ही पाहू शकताय माझे जे हे दोन फ्लॉवर पॉट आहेत तर ते मस्त असे डेकोरेट झालेले आहेत. कलर्सनं पेंटिंग करू शकता किंवा तुमच्याकडे जर घरी काही वस्तू असतील तर त्याचासुद्धा तुम्ही याच्यावरती स्टिक करून वापर करू शकता. आणि मस्त असं छान आपली दिवाळी आणि दसऱ्याची तयारी झालेली आहे. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ती कमेंटमधून सांगायला विसरू नका. आणि असं नाही की तुमच्याकडे असे काही फुले असलीच पाहिजे, तर तुम्ही तुमच्याकडे जे काही वेगवेगळी फुलं आहेत त्याला तुम्ही स्टिक लावून किंवा दोऱ्याच्या साह्याने किंवा एखादं वुलन किंवा तार वगैरे जे काही असतं ते लावून तुम्ही असं याला प्रॉपरली सेट करून छान असं डेकोरेट करू शकता. आहे ना एकदम भारी.
एक तर आयडिया तुम्ही पाहिलेली आहे, त्यासोबत म्हटलं तर जेव्हा आपण दसऱ्याची साफसफाई करतो तर घरामध्ये आपल्याकडे भरपूर काही अशा वस्तू आपल्याला मिळतात, तर त्यातलीच मला पण ही एक मिळालेली आहे. तर जे तुम्हाला मी दाखवले अशा प्रकारे याच्या खाली एक मोठा असा कार्डबोर्ड होता आणि त्यावरती असं राऊंड होतं. तर हे मला खूप दिवसांपासून मी असंच ठेवलं, 2 वर्षांपासून, की याचं नेमकं काय करू, पण यावर्षी मी त्याचं जे वरचे आहे तर असे गोल राऊंड सेपरेट बनवलेले आहेत. आणि सर्वात आधी तुम्ही जसं पाहिलं गोल राऊंड, तर तशा प्रकारे तुम्ही याला रांगोळी म्हणून पण असं बनवून दारामध्ये छान पद्धतीने डेकोरेट करू शकतो. तर अजून मी जास्त काही म्हणजे ठरवलेलं नाही आहे की नेमकं मी कशा प्रकारे डेकोरेट करेल, पण मला सध्या ज्या काही याच्या आयडिया सुचल्यात मी त्याच तुमच्यासोबत शेअर करत आहे. रांगोळीनंतरचं म्हटलं तर दुसरं तुम्ही याला अशा प्रकारे दोन दोन साईडला ठेवून छानमध्ये यामध्ये दिवे पण लावू शकता, पण दिवे लावताना काळजी घेणं खूप गरजेचं आहे. नॉर्मली जर आपण कुठले दिवे लावले तेलाचे तर ते थोडेसे काळजीपूर्वक लावा आणि जर हे मेन असतं जे रेडीमेड मिळतात तर ते तुम्ही याच्यामध्ये लावले तर एवढी काही जास्त हानी पोहोचणार नाही, कारण ते आतमध्ये त्याची जी वात असते त्यामुळे त्याला बाहेर लागण्याची शक्यता कमी असते. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही डेकोरेट करू शकता किंवा एखादं असं प्लेट म्हणून सुद्धा आणि त्याच्यामध्ये आपण फराळ वगैरे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी जेणेकरून ती ऑलरेडी रांगोळी काढली आहे असं वाटेल, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही छान पद्धतीने डेकोरेट करू शकता. किंवा तुम्ही तुमच्याकडे जर असं काही नसेल तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एखादा पुट्टा घेऊन त्याला कलरचा पेपर लावायचा आणि साईडने असे गोल पेपर रोल किंवा तुमच्याकडे जर काही मिळालं तर त्याला असे कलरफुल लावून मस्त डेकोरेट करू शकता. त्यानंतर म्हटलं तर माझ्या मम्मीची एक साडी होती, बरेच दिवस झालं ठेवली होती आणि तीच मी ही काढून त्याचं मस्त असं खाली स्कर्ट बनवलेलं आहे, लाँग स्कर्ट किंवा तुम्ही याला लेहंगा पण म्हणता. तर हा म्हणजे ऑलरेडी मी टियाला यासाठी बनवलं होतं माझ्या मुलीला, पण त्यानंतर मी आता माझ्यासाठी सुद्धा हे बनवलेलं आहे. जो काही कपडा शिल्लक राहिला होता आणि अजून थोडासा कपडा शिल्लक आहे तर यापासून मी ब्लाऊजसुद्धा लवकरच बनवणार आहे. तर मी जे लेहंगा बनवलेला आहे तो हाताने स्टिच केलेला आहे आणि तुम्ही पाहिला आहे की तो खूप छान आणि एकदम मस्त असा स्टिच झालेला आहे. आणि आता हे तुम्हाला मी वेअरसुद्धा करून दाखवते जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल की जे बनवलेलं आहे ते खरंच एकदम परफेक्ट आणि मस्त आहे का. माझ्याकडचा हा रेडीमेड गोल्डन कलरचा ब्लाऊज आणि त्यासोबत हा दुपट्टा मी पेअर करून तुम्हाला दाखवणार आहे की नक्की हे कसं दिसणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये गोल्डन कलरची ओढणी दुसरी घेऊन पण पेअर करू शकता, 150 ते 200मध्ये मिळते, कारण ब्लाऊज थोडासा डार्क आहे आणि ओढणी थोडीशी फेंट आहे, तरी पण हे दोन्ही पण स्कर्टला चांगलं फुल्ली मॅच होते, कारण स्कर्टमध्ये दोन्ही पण कलर आहेत. तर तुम्हाला हा माझा लुक कसा वाटला, जो की तुम्ही आता गरबा खेळण्यासाठी किंवा दिवाळीमध्ये सुद्धा भरपूर काही आपल्याकडे सण असतात, जसं की भाऊबीज असते, बलिप्रतिपदा असते, पाडवा, तर त्यावेळेलासुद्धा तुम्ही असं छान रेडी होऊ शकता. मस्त अशी ज्वेलरी मी मॅच केलेली आहे आणि थोडीशी नॉर्मल हेअरस्टाईल केली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा लुक आणि माझी ही घरच्या घरी बनवलेली मस्त चनिया चोली किंवा लेहंगा? तर नवरात्रीसाठी तुम्ही पण असे मस्त लुक करून रेडी राहा. तर टियाचा ऐन वेळेला काही शोधला नाही, त्यामुळे मी हा फोटो शेअर करत आहे. कसा वाटतो दोघींचा लुक कमेंट करा. Bye bye.